श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे 5 ऑगस्ट आणि उद्या श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि उद्याच श्रावणी सोमवारसुद्धा आलेला आहे. जवळजवळ 71 वर्षानंतर हा दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. या दिवशी एके ठिकाणी फक्त आपल्याला एक तांदूळ जो आहे तर तो चिकटवायचा आहे, ज्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना आहेत, आपण जे काही महादेवांना मागू तर त्यापेक्षा जास्त महादेव आपल्याला देतील. तर असा हा उपाय आहे. हा उपाय कोणी करावा, कधी करावा आणि कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत आणि त्यासोबतच 108 तांदळाचा उपाय आणि 5 बेलपत्रांचा उपायसुद्धा मी सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्रावण महिना जो आहे तर तो महादेवांना समर्पित असतो. श्रावण महिन्याला सणांचा राजा असे सुद्धा म्हटले जाते. बरीच व्रतवैकल्ये, पूजापाठ हे श्रावण महिन्यामध्ये केले जातात. त्याचप्रमाणे या श्रावण महिन्यामध्ये सर्वात महत्त्व असतं ते म्हणजे श्रावणी सोमवारांना. जवळजवळ 99% लोक श्रावणी सोमवार जे आहेत तर ते उपवास करत असतात. आता हा उपवास कसा करावा, कधी सोडावा, उपवास सोडताना आपण कोणत्या नियमांचं पालन करायला हवं ज्यामुळे आपल्याला या व्रताचे संपूर्ण फळ मिळेल याची माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता सर्वप्रथम पाहूया तो म्हणजे 108 तांदळाचा उपाय. आपल्याला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. यानंतर आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर देवघरातील देवांची पूजा झाल्यावर शिवलिंगाची विधिवत पूजा झाल्यानंतर हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कोणीही करू शकतं. तुम्ही उपवास जरी करत नसाल तरीसुद्धा हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. स्त्री पुरुष दोघेसुद्धा हा उपाय करू शकतात. काय करायचं आहे, आपल्याला 108 तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. हे तांदूळ पांढरे असावेत, याला हळदी कुंकू लागलेलं नसावं. तसेच हे अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत. तुटके फुटके तांदूळ आपल्याला उपायासाठी कधीही वापरायचे नाहीत. आणि आपल्याला 2 वाट्या घ्यायच्या आहेत. 108 तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. दुसरी वाटी जी आहे तर ती रिकामी ठेवायची आहे. यानंतर काय करायचं आहे तर आपलं नाव जे आहे तर ते बोलायचं आहे आणि यानंतर आपण ज्या इच्छेसाठी हा उपाय करत आहोत तर ही इच्छासुद्धा महादेवांना सांगायची आहे. आणि यानंतर आपण हा जो उपाय आहे तर ते अगोदर देवघरासमोर आपल्याला बसून करायचा आहे. त्यानंतर तुम्ही जर सेपरेट पूजा मांडलेली असेल तर त्या पूजेसमोर बसा आणि जर तुम्ही देवघरामध्येच शिवलिंगाची पूजा केली असेल तर देवघरासमोर बसायचं आहे. आपण जे 108 तांदूळ एका वाटीमध्ये घेतलेले आहेत त्यातील एक तांदूळ आपल्याला घ्यायचा आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम म्हणायचं आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा तुम्ही ओम नमः शिवाय म्हणू शकता. यानंतर आपलं नाव घ्यायचं आहे, आपली जी इच्छा आहे तर ती बोलायची आहे.
बघा, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम, मी गौरी, माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, तर असं बोलायचं आहे. मग अशी तुम्ही तुमचं नाव घ्या, तुमची जी इच्छा आहे ती बोला आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा तांदूळ दुसरी जी रिकामी वाटी आहे तर त्यामध्ये टाकायचा आहे. तर असं आपल्याला 108 वेळेला करायचं आहे. 108 तांदळाचे दाणे आपल्याला एका वाटीतून उचलायचे, आपलं नाव बोलायचं, आपली इच्छा बोलायची आणि दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचं. आणि यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला शिवमंदिरामध्ये जाऊन शिवपिंडीवरती हे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. बघा, उपाय करायचा आहे घरी आणि यानंतर तुम्ही सकाळी जरी शिवमंदिरामध्ये गेलात तरी चालेल किंवा सायंकाळी प्रदोषकाळी जरी शिवमंदिरामध्ये गेला तरी चालेल. आणि हे तांदूळ जाताना सोबत न्यायचे आहेत. त्यासोबत तुम्ही शिवांसाठी बेलपत्र न्यायचे आहेत. शमीच्या झाडाची पाने जी आहेत तर ती सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. पांढरी फुले जी आहेत तर ती सुद्धा अर्पण करू शकता. शनिदोष जर असेल तर आपण जे जल अर्पण करतो त्यामध्ये थोडंसं काळं तीळ आपल्याला टाकायचे आहेत आणि हे जल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आणि यासोबत आपल्याला ओम शम शनेश्वराय नमः तर हा मंत्र म्हणत हे जल अर्पण करायचं आहे आणि महादेवांना प्रार्थना करायची आहे की आपला शनीचा त्रास किंवा आपली जी साडेसाती आहे तर ती दूर व्हावी. तर अशा प्रकारे तुम्ही 108 तांदळाचा उपाय जो आहे तर तो सुद्धा करू शकता. आता यानंतर आपल्याला एक तांदूळ कोणत्या ठिकाणी चिकटवायचा आहे तर बघा, हा 108 तांदळाचा उपाय आपल्याला सेपरेट करायचा आहे. त्यासोबत आपल्याला एक अखंड आणि पांढरा शुभ्र तांदूळ घ्यायचा आहे, हळदी कुंकू लागलेला तांदूळ घ्यायचा नाही. आणि ज्या ठिकाणी अशोक सुंदरीचं स्थान आहे म्हणजे जे शिवलिंग असतं त्याची जी जलाधारी आहे तर त्यामधला जो मधला भाग आहे तर त्या ठिकाणी असतं ते म्हणजे अशोक सुंदरीचं स्थान. तर त्या जागेवरती आपल्याला हा तांदूळ चिकटवायचा आहे आणि हा तांदूळ त्या जागेवरती चिकटवल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे तर ती महादेवांना सांगायची आहे आणि ही इच्छा पूर्ण व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तो तांदूळ आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. म्हणजे अशोक सुंदरीच्या जागेवरती एक तांदूळ चिकटवायचा आणि लगेचच तो आपली इच्छा सांगून शिवपिंडीवरती अर्पण करायचा आहे. तर अशा प्रकारे एक तांदळाचा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्ही करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे तुम्ही 5 बेलपत्र शिवांना अर्पण करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, बेलाची 5 चांगली पाने घ्यायची आहेत. ही पाने किडलेली, तुटलेली किंवा छिद्र पडलेली नसावीत. तसेच आपल्याला पिवळं चंदन जे आहे तर ते सुद्धा घ्यायचं आहे आणि हे सर्व घेऊन आपल्याला जवळच्या शिवमंदिरामध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर ही बेलपत्रे स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलाने सुद्धा ही बेलपत्रे स्वच्छ धुवून घेऊ शकता. यानंतर पिवळ्या चंदनाने आपल्याला बेलपत्रावरती ओम नमः शिवाय लिहायचं आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे तर ओम नमः शिवाय हे या बेलपत्रावरती लिहायचं आहे. फक्त चंदन जे आहे तर ते या पानावरती जरी तुम्ही लावलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे जर तुम्हाला ओम नमः शिवाय लिहायला जमलं नाही तर फक्त या बेलपत्राला आपल्याला पिवळं चंदन जे आहे तर ते लावायचं आहे. आणि यानंतर सर्वप्रथम शिवलिंगावरती आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर विश्वकर्मेश्वर महादेव जे एक महादेवांचं रूप आहे तर यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि यानंतर आपण जी 5 बेलपत्रे पिवळा चंदन लावून घेतलेली आहेत किंवा पिवळ्या चंदनाने ओम नमः शिवाय लिहून घेतलेली आहेत तर ही बेलपत्रे आपल्याला अर्पण करायची आहेत. बेलपत्र अर्पण करताना आपल्याला ते पालथं अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला विश्वकर्मेश्वरांना प्रार्थना करायची आहे. म्हणजे बघा, विश्वकर्मेश्वर महादेव मी तुम्हाला शरण आले आहे, माझ्या घराचे स्वप्न पूर्ण करा, तर असं आपल्याला बोलायचं आहे. म्हणजे त्यांना प्रार्थना करून आपली जी काही इच्छा आहे तर ती सांगायची आहे. मग इच्छा कोणतीही असू द्या. समजा तुमची जर आर्थिक परिस्थिती खालावलेली असेल तर तुम्हाला म्हणायचं आहे की हे विश्वकर्मेश्वर महादेव मी तुम्हाला शरण आली आहे, माझ्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर होऊ द्या किंवा माझ्या घरामध्ये भरपूर पैसा येऊ द्या, माझ्या घरामध्ये धनधान्यामध्ये वाढ होऊ द्या. तर अशी तुमची जी इच्छा आहे किंवा माझ्या पतीची प्रगती होऊ द्या, माझ्या मुलांची प्रगती होऊ द्या किंवा आपली जर विवाहाची इच्छा असेल तर ती इच्छा बोलायची आहे. आणि आपल्याला ही बेलपत्रे अशा प्रकारे अर्पण करायची आहे. तुम्ही 5 बेलपत्रे अर्पण करा, 108 सुद्धा करू शकता.